नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. आता ही भाजी बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. कडू होऊ नये म्हणून भाजीत लिंबाचा, चिंचेचा किंवा टोमॅटोचा वापर करतात, पण आपण या कशाचाही वापर न करता भाजी बनवणार आहोत. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहेत. तर ही कारले आता आपण कट करून घेऊयात. तर सुरुवातीचा भाग काढून टाकायचा आहे आणि ह्याचे असे काप करून घ्यायचे. लहान मोठे आपल्याला हव्या त्या आकाराचे ह्याचे असे काप करून घ्यायचे आहेत आणि मागचा भाग देखील काढून टाकायचा आहे. तर इथे पहा मी अशा पद्धतीने तर ह्याचे दोन काप करून घेऊयात आणि जो आतला भाग आहे, ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेऊयात. तर कारले जर अगदीच कोवळे असतील, बिया नसतील तर हा आतला भाग काढायची गरज नाही. तर या पद्धतीने सर्व कारल्यामधील मी ह्या ज्या बिया आहेत ते काढून घेते आणि अशा छोट्या आकारामध्ये हे कट करून घेते, बारीक आकारामध्ये. तर पाहू शकता ह्याच पद्धतीने मी सर्व कारले कट करून घेणार आहे. एकदम बारीक बारीक ह्याच्या शक्य होतील तेवढ्या अशा काप करून घ्यायच्या आहेत. तर सर्व कारले मी या पद्धतीने कट करून घेतले. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. तर 2 चमचे मी ह्यावरती मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. तर इथे पहा अर्धा तास झालेला आहे. तर साईडला कारल्याचं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता मिठामुळे कारल्याला पाणी सुटले, साईडला केले मी ते पाणी. तर हे पाणी आता आपण टाकून देऊया. परत ह्याच्यामध्ये साधं पाणी टाकून घेऊयात. एक ग्लासभर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलं. परत त्याला स्वच्छ धुवूयात आणि ह्यातलं जे पाणी आहे ते सर्व पिळून घेऊयात. हे स्वच्छ धुतल्याच्या नंतर अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं ह्याला मोकळं करून घ्यायचं, पाणी पिळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी सर्व कारल्यामधलं पाणी काढून घेणार आहे. साईडलाच दुसरी प्लेट ठेवली, त्यामध्ये हे पिळून घेतलेले कारले आपण टाकूया. तर सर्व कारले मी या पद्धतीने पिळून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम कोरडे असे हे मोकळे करून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया 2 चमचे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण कारल्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, पाण्यातून काढून घेतलेल्या, तर त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने छान याला भाजायचं आहे, कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. परत ह्यावरती मी 1 चमचा तेल टाकते. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत याला छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे काय होते, आपल्या भाजीला कडवटपणा जो असतो तो निघून जातो. तर या पद्धतीने मी भाजलेले आहे कारले, बघा सोनेरी रंग आलेला आहे. तर इथे आपले कारले भाजलेले आहेत, तर हे काढून घेते एका प्लेटमध्ये. आता त्याच कढईमध्ये परत मी तेल टाकते आणि आता ह्या कारल्याला आपण फोडणी देणार आहोत. तेल टाकल्याच्या नंतर जिरे मोहरी टाकलेली आहे, बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे, लसूण देखील वाटलेला टाकून घेऊयात. छान याला मिक्स करून घेऊया. कढीपत्त्याची पाने टाकली, कोथिंबीर टाकला, मिक्स करून घेतले.
आता आपण ह्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात. तर लाल तिखट आणि अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता या ठिकाणी भाजलेल्या खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं आणि तिळाचं प्रत्येकी 2 चमचे मी कूट तयार करून घेतलं होतं. तर ह्या फोडणीमध्ये हे टाकलेलं आहे. याला मिक्स करून घेऊया आणि लगेचच जे कारले आपण भाजून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे टाकल्याच्या नंतर परत एकदा छान याला असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी चवीनुसार मीठ टाकून घेते. कोथिंबीर टाकून घेऊया. मीठ आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत एकदा याला छान असं मिक्स करून घेऊयात. अशी भाजी बनवली तर न खाणारेसुद्धा कारल्याची भाजी आवडीने खातील. लहान मुलंसुद्धा भाजी खाऊ शकतात. अजिबात ही भाजी कडू होत नाही. तर या पध्दतीने कारल्याची सुकी भाजी नक्की एकदा बनवून पहा, सर्वांनाच आवडेल. तर बघू शकता इथे आपली मस्त कारल्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.